प्रवेश देखील करणार आहात काय नेमक सांगा चेहरा दिसू दे दिसून असे मी धुरंधरला भेटायला चालतो एक चित्रपट बघतो आणि बाहेर नेमकी आपली नाराजगी काय आहे मग आपण प्रवेश करताय किंवा काय कारण नाराज असलेला प्रवेश पण पक्ष प्रवेश कोणत्या कारणासाठी होतो काय आपली म्हणजे आपण साहेबांची चर्चा करणार आहात आपल्या पुढच्या राजकीय मला काल शिंदे साहेब रात्री साडेबाराला भेटत आणि माझ्यासारख्या मराठी माणसाची ते काळजी करत होते त्यावेळेस मराठी माणसाच्या नावावर राजकारण करणारे झोपले होते मी त्यांना म्हणून मला तुमच्या सोबत काम करायचे कारण मी हिंदुत्ववादी माणूस आहे आणि तेही हिंदुत्ववादी आहेत झोपणार आहे का मी झोपलो नंतर मी फक्त तुम्हाला एवढं सांगितले की मराठी माणसासाठी ते जागे होते मी आलो बाहेर गावून थांबले होते बिचारे माणसासाठी दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले त्रास टक्के पूर्वी हिंदू बघेल बंधू बघेल बाबा तुम्ही सगळं आताच माझं ऐकू नका तुम्ही ते भाऊ एकत्र आले म्हणले

निवडणूक झाल्यावर सध्या सध्याचे एकत्र आले आमच्या सारखे भाऊ भाऊ एकत्र आणायला खाऊन बाहेर पडले भाऊ एकत्र आले म्हणतोय हिंदुत्व कुठलं राहिलं व शाहिशी दंगलीचा गुन्हेगार आहे त्याला तुम्ही पक्षात प्रवेश देताय आणि पुन्हा हिंदुत्वाच्या गप्पा मारताय अस कस होत कसं हिंदुत्व असेल तुमचं पक्षामध्ये काय जबाबदारी आवडेल आणि कशासाठी आवडत बाबा ते पार कस आहे जबाबदारी मागायची नसते म्हणजे माझी काहीच हेव आहेत काय